Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस. तर आजचा डे आहे 21वा दिवस. तर कालपर्यंत आपण 20 दिवस बघितले आणि 3 दिवसाची कंटिन्यू प्रॅक्टिस आपण करत आहोत, जे की फर्स्ट दिवसाला आपण ग्रॅटिट्यूड लिहिले, दुसऱ्या दिवशी मॅजिक रॉकचा उपयोग करत आहोत, तिसऱ्या दिवशीचं नातेसंबंध 3 निवडले होते त्याला ग्रॅटिट्यूड देत आहोत. हे 3 दिवसाची प्रॅक्टिस 28 दिवसापर्यंत लगातार राहणार आहे. तर आता आपण बघत आहोत 21वा दिवस, भव्य दिव्य परिणाम. तर भव्य दिव्य परिणाम कसा पद्धतीने घडून येतं की सगळ्या गोष्टीमध्ये चांगल्या पद्धतीने हे घडून यावे यासाठी आपण कशा पद्धतीने करायचं आहे हे यामध्ये सांगितलं आहे. तर त्यापूर्वी काही महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, then टास्ककडे जाऊया. ओके, तर तुम्ही जेवणापूर्वी ईश्वराचे आभार मानता, ठीक आहे, मग पण मी संगीत जलशाच्या आणि सांगीतिकेच्या आधी देखील ईश्वराचे आभार मानतो. नाटकाच्या आणि मूकनाटकाच्या आधी, पुस्तक उघडण्यापूर्वी, रेखाचित्र काढण्यापूर्वी, चित्र काढण्यापूर्वी, पोहण्यापूर्वी, तलवार चालवण्यापूर्वी, मुष्टियुद्ध खेळण्यापूर्वी, चालण्यापूर्वी, खेळ खेळण्यापूर्वी, नृत्य करण्यापूर्वी आणि लेखनी शाईत डुबवण्यापूर्वी ईश्वराचे मी आभार मानत असतो. म्हणजे त्यांनी कुठलीही गोष्ट करायच्या आधी ईश्वराचे आभार मानून देणंच ते जे काही काम आहे ते करत असतात. जसं की इव्हन पुस्तक जरी वाचायचं आहे आपल्याला तर ते पुस्तक उघडण्यापूर्वी आपल्याला ईश्वराचे धन्यवाद मानायचे आहे. असं जी. के. चेस्टरटन 1874 ते 1936 यांनी लेखक आहेत. आपण जी प्रत्येक कृती करतो तिथे चांगले परिणाम घडून यावेत असं आपल्याला सुद्धा वाटत असतं. गिल्बर्ट कीथ चेस्टरटन हा लेखक ही कोणतीही कृती करण्यापूर्वी त्याला हवा तसा हमखास चांगला परिणाम दिसून येण्यासाठी तो कृतज्ञतेच्या जादूचा वापर करताना दिसतो. तर त्यासाठीच या प्रकरणाला भव्य दिव्य परिणाम असं दिलेलं आहे. तुम्ही स्वतःशीच विचार करत असता अनेक वेळा की हे चांगलं व्हावं. आपण कित्येकदा असा विचार करतो की प्रत्येक गोष्ट ही चांगली घडायला पाहिजे, राईट? तर तसंच अनेक वेळा हे चांगलं व्हावं असं आपल्याला वाटतं. ठीक आहे, अशी आशा करूया आपण. माझं नशीब चांगलं असण्याची फार गरज आहे या विचारातून तुम्ही प्रसंगाचे चांगले परिणाम घडावेत अशी आशा करता. पण आयुष्य काही योगायोगानं आणि नशिबानं घडत नाही, तर या विश्वाचा काही नियम आणि गणिती पद्धतीने शक्य तितक्या कौशल्याने नियंत्रित केलं जातं. त्याच्यावर ज्याच्यावर आपण विश्वास अवलंबून राहू शकतो.
जर तुम्हाला तुम्ही करीत असलेल्या प्रत्येक गोष्टीचे भव्य आणि चांगले परिणाम दिसून यावेत असं जर वाटत असेल तर या परिणामांना नियंत्रित करणाऱ्या सिद्धांताचा, आकर्षणाचा सिद्धांताचा तुम्हाला वापर करावा लागेल. भव्य परिणामांना तुमच्याकडे आकर्षित करून घ्यायचे असेल तर अशा विचार आणि भावनांना तुम्हाला वापर करावा लागेल. या भव्य परिणामांचा कृतज्ञता व्यक्त करणं हाच एक सोपा मार्ग आहे. जेव्हा एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण कृतज्ञता बाळगली आणि ती गोष्ट चांगलेच परिणाम घेऊन यावे आणि चांगली घडावी यासाठी आपण जर अगोदर कृतज्ञता व्यक्त केली तर ती गोष्ट चांगली घडून येत असते. कारण हे आकर्षणाच्या सिद्धांतावर कार्य करत असते, जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे त्याच पद्धतीने, राईट. ही जादूच्या भव्य परिणामाची कृती म्हणजे चांगल्या गोष्ट चांगल्या प्रकारे घडून यावी असं वाटत आहे तर ती घडण्यापूर्वी तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे. मग ती कामासंबंधित बैठक असेल, एखाद्या नोकरीसाठीची मुलाखत असेल, परीक्षा असेल, बोलणं असेल, मित्राला गाठायचं असेल, सासूबाईंना भेटायला जायचं असेल, काही प्रसंग दिलेले आहेत यामध्ये त्याचे परिणाम चांगले व्हावेत असं जर वाटत असेल तर ते घडवण्यापूर्वी तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करावी लागते. या जादूच्या परिणामांच्या कृतीचा उपयोग तुमच्या रोजच्या आयुष्यातील साध्या साध्या गोष्टीही चांगल्या प्रकारे घडून याव्यात यासाठीही तुम्ही करू शकता. तुमच्या पाळीव प्राण्याला त्याच्या डॉक्टरकडे घेऊन जाणे, तुमची वैद्यकीय आणि दातांची तपासणी करणे, असे काही प्रकारचे उदाहरणे दिले आहेत. त्या अगोदर आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे की ज्याचे परिणाम आपल्याला चांगले येतील. अशा वेळीही तुम्ही नीट कामं व्हावीत म्हणून कृतज्ञता व्यक्त करून त्या जादूच्या भव्य परिणामाने झालेले पाहणं महत्त्वाचं आहे. कारण इलेक्ट्रिशियन, प्लंबर किंवा इतर काही दुरुस्त्या करणारे कामगार यांनी घरातली कामं नीट करणं किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. कुटुंबाचं एकत्र बाहेर जाणं, मुलाशी त्याच्या वागण्याबाबत तुमच्या चांगल्या प्रकारे संवाद होणं, तुमच्या जोडीदाराबरोबर मनमोकळेपणाने बोलणं, ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे होण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची फार गरज आहे. कृती करण्याची उपयोगी ठरेल, कृतज्ञता करण्याचा उपयोग ठरेल. वाढदिवसाची भेटवस्तू किंवा वाणनिश्चयाची अंगठी किंवा विवाहाचा पोशाख, साडी यांसारखी खरेदी करण्यापूर्वी तुम्ही जर कृतज्ञता व्यक्त केली तर त्याचा परिणाम खरेदी तुमच्या मनासारखी होण्यात घडून येतो. नवीन सेलफोन, मोबाईल, नवीन गालीचा, पडदे घेण्यासाठी नूतनीकरण करण्याची कंपनीकडे जाण्यापूर्वी तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली तर इच्छित परिणाम दिसून यायला चालू होतात. उपहारगृहात चांगली जागा मिळवण्यासाठी, रोजची पत्र चांगली येण्यासाठी, ईमेल चांगले येण्यासाठी किंवा वर्षाचा तुमचा जो काही परतावा चांगला मिळवण्यासाठी तुम्ही कृतज्ञता करू शकता. त्याचे चांगले भव्य दिव्य परिणाम आपल्याला मिळू शकतात. तर कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी आपल्याला अगोदर कृतज्ञता व्यक्त करायची आहे, म्हणजे आभार मानायचे आहे.
आणि त्यानंतर कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने चांगल्या पद्धतीने परिणाम घडून येणार यावर तुमचा विश्वास असेल तर तो प्रसंग तुमच्या मनासारखा आणि चांगल्या पद्धतीने घडून यावा असं वाटतं त्यावर तुम्ही बोटांनी हवेत जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करीत आहात अशी कल्पना करा. कधीकधी दिवसभरात तुमच्या बाबतीत जेव्हा अनपेक्षित घटना घडते तेव्हाही तुम्ही जादूच्या भव्य परिणामांची कृती करू शकता. बरेचदा अनपेक्षित काही घडलं की आपण लगेचच निष्कर्ष काढण्याची घाई करत असतो आणि काहीतरी चुकीचं घडतं असं समजतो. उदाहरणार्थ, तुम्ही कामाच्या ठिकाणी गेलात, गेल्या गेल्या तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या साहेबांनी तुम्हाला लगेचच भेटायला बोलवलेलं आहे. अशा वेळी तुम्हाला लगेच निष्कर्ष काढून मोकळे होता की साहेबांनी तुमचं काही चुकलं तर नाही म्हणून बोलवलं असेल. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार तुमच्या मनात जो विचार, ज्या भावना आणि तशाच भावना आणि तसेच विचार तुमच्याकडे आकर्षित होतात. म्हणून जर आपण चांगलंच आहे असं जर कृतज्ञता व्यक्त केली तर तोच विचार, त्याच भावना आपल्याकडे अट्रॅक्ट होतात आणि ते परिणाम भव्य दिव्य चांगले घडून येतात. म्हणूनच लगेचच काहीतरी निष्कर्ष काढून तुम्ही कसे अडचणीत येणार आहात याचा विचार करण्यापेक्षा जादूने चांगलं काही भव्य दिव्य परिणाम घडून येण्याची संधी असं समजून तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ओके. तुम्ही जर आई किंवा वडील असाल तर अनपेक्षितरित्या तुम्हाला तुमच्या मुलांसोबत शाळेत भेटायला बोलावलं तर काही समस्याच उद्भवली म्हणून बोलावलं असेल असा विचार करण्यापेक्षा काहीतरी चांगल्या कारणासाठी बोलावलं असेल असं समजून जर तुम्ही आधीच कृतज्ञता व्यक्त केले तर तुम्हाला अचानक एखादा अनपेक्षित फोन आला, ईमेल आला किंवा पत्र आलं तर लगेच काय बरं चुकलं असेल असा विचार तुमच्या मनात चमकून जाण्याऐवजी चांगल्या परिणामांसाठी लगेचच कृतज्ञता व्यक्त करा आणि नंतर फोन उचलला, ईमेल उघडा आणि पत्र वाचा. प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता करणे हे खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठलंही कार्य करण्यापूर्वी जर कृतज्ञता केली तर त्याचे परिणाम चांगले दिसून येतील. तर इथे काही खूप पॉईंट्स असे दिलेले आहेत आणि खूप महत्त्वाचं असं आहे, त्यासाठी थोडं व्हिडिओ लांब जात आहे, तर काळजीपूर्वक लास्टपर्यंत बघा. बहुतेक वेळा तुम्हाला हवा तसा भव्य चांगला भव्य दिव्य परिणाम घडून आलेला तुम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळेल. कधी कधी या अनपेक्षित प्रसंगांना तुम्हाला कसा फायदा होतो किंवा कसा फायदा झाला हे तुमच्या लक्षात देखील येणार नाही. पण अशी काहीतरी चांगली घटना घडावी म्हणून जेव्हा तुम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुम्ही आकर्षणाच्या गणिती सिद्धांताचा वापर करता, त्यामुळे कुठेतरी कधीतरी हमखास चांगला परिणाम घडून येताना दिसतो. आता कित्येक लोक यामध्ये जे आपला आकर्षणाचा सिद्धांत काय म्हणते, जे विचार करता, ज्या भावना उत्पन्न करता आणि ते तुम्ही अट्रॅक्ट करत जाता. तर काहींचं असते नशीबच असं आहे म्हणून असं घडलं, तर तसं नाही की जे तुमचं टोनिंग आहे म्हणजे जे तुमचं सेल्फ टॉक आहे, जे विचार तुम्ही करता, जे बोलता तेच अट्रॅक्ट होत असतं, राईट? म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट चांगलीच आहे ह्यासाठी कृतज्ञता करायची आहे, then त्याचे परिणाम चांगले येतील. कधी कधी तुम्ही स्वतःचेच काहीतरी विचार करता की हा सगळा नशिबाचा खेळ आहे, आपल्या हातात काहीच नाही. कधी कधी हे चांगलं घडावं आशा तुम्ही व्यक्त करता, पण लक्षात ठेवा, आकर्षणाच्या सिद्धांतासाठी देवयोग, नशीब असं काही नसतं. तुम्ही जसा विचार करता, तुमच्या जशा भावना आहेत तसं तुम्हाला मिळत राहतं. तुम्ही वाईट परिणामांकडे आकर्षित होऊ नये याची काळजी कृतज्ञता घेते आणि तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टीबाबत चांगले भव्य परिणाम घडवून आणते. तुम्ही जेव्हा चांगले परिणाम घडवून येण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुम्ही वैश्विक नियमांचं पालन करता आणि आशा आणि शक्यता यांऐवजी श्रद्धा आणि निश्चितता यावर विश्वास ठेवता. कृतज्ञता ही जेव्हा तुमची जीवन पद्धती बनते तेव्हा कृतज्ञतेच्या जादूने चांगले भव्य परिणाम घडून येतील हे तुम्हाला माहिती असल्यानं तुम्ही आपोआप प्रत्येक गोष्ट कृतज्ञतेनं करता. ओके, जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करायच्या आधी जर कृतज्ञता केलं तर त्याचे परिणाम हे चांगले होतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये खूप जास्त पद्धतीने कृतज्ञता करायचं आहे, त्याचे परिणाम इतके मॅजिकली छान असतात. तर यामध्ये तेच सांगितलं आहे, आजच्या दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला चांगले परिणाम घडून यावे जसं ज्याच्याबाबत वाटते अशा 3 प्रसंगाची निवड करा. नोकरीसाठी मुलाखत, कर्जासाठी अर्ज, परीक्षा किंवा डॉक्टराकडे जाणे यासारख्या सध्या तुमच्या आयुष्यात महत्त्वाच्या वाटणाऱ्या 3 गोष्टी तुम्ही निवड करू शकता. कधी कधी रोजच्या गोष्टी करायचा आपल्याला कंटाळा येतो, त्या नीटसर नीरस वाटतात, पण त्या कराव्याशा तर लागतात. उदाहरणार्थ, कधी कधी कामावर जायचा, कपड्यांना इस्त्री करण्याचा, बँकेत किंवा पोस्टात जाण्याचा, मुलांना घेण्यासाठी जाण्याचा, बिल चुकती करण्याचा किंवा टपाल बघण्याचा कंटाळा येतो. सुरुवातीला अशा कंटाळवाण्या वाटणाऱ्या 3 गोष्टीची निवड करा. जेव्हा जादू घडून येते तेव्हा याच कंटाळवाण्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटायला लागतात आणि कृतज्ञतेमुळे चांगल्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होऊन हे परिणाम झाले आहेत याबाबत तुमची खात्री पटते. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी ज्या कोणत्या गोष्टी आहेत त्यासाठी अगोदर कृतज्ञता आपल्याला करायचीच आहे. ज्यांच्याबाबत चांगले भव्य परिणाम घडून यावेत असं तुम्हाला वाटतं अशा 3 प्रसंगाची निवड करून एक लेखी यादी आपल्याला तयार करायची आहे. कृतज्ञतेची जादूची शक्ती वापरून प्रसंग चांगल्या प्रकारे घडून आला याची कल्पनासुद्धा करायची आहे. उदाहरणार्थ इथे सांगितलं आहे की ज्या गोष्टीसाठी आपल्याला कृतज्ञता करायची आहे त्यामध्ये रिक्त स्थान दिलं आहे की या या गोष्टीबाबत चांगला भव्य परिणाम घडून आल्याबद्दल मी आभारी आहे.
या जादूची कृतीची दुसरी पायरी म्हणजे आज उद्भवलेल्या 3 अनपेक्षित गोष्टीची निवड करा. गोष्टींचे चांगले भव्य परिणाम घडून येण्यासाठी कृतज्ञतेचा जादूच्या शक्तीचा वापर करा. तुम्ही ही जादूची कृती आलेल्या 3 फोन घेण्यापूर्वी किंवा ईमेल उघडण्यापूर्वी किंवा टपालाने आलेली 3 पत्रे उघडण्यापूर्वी किंवा अनपेक्षित कामे करावे लागण्यापूर्वी, दिवसभरात अचानक उद्भवलेली गोष्ट करण्यापूर्वी करू शकता. या जादूच्या कृतीसाठी तुम्ही कोणत्या अनपेक्षित गोष्टीची निवड करता यावर याचे चांगले अवलंबून नाही, तर अगदी लहान अनपेक्षित गोष्टीबाबतही चांगले भव्य दिव्य परिणाम घडून येण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे कृतज्ञता व्यक्त करता यावर ते अवलंबून आहे. प्रत्येक वेळी अनपेक्षित प्रसंग उद्भवला की शक्य असेल तर थोडा वेळ डोळे मिटून घ्या आणि मनातल्या मनात मनापासून आभारी आहे असं म्हणा की या या गोष्टीसाठी चांगल्या भव्य दिव्य परिणामाबाबत मी आभारी आहे. ही जादूची कृती अति होतच नाही, कारण तुम्ही जितकी जास्त वेळा कृती कराल तितकी जास्त वेळा ते चांगले आणि भव्य परिणामच देत जाते. परिणाम ओघायोगानेच घडून येतील. आज तुम्हाला ही कृती केल्यानंतर त्याची कल्पना येईल. भविष्यात यापुढेही तुम्हाला जेव्हा कधी आयुष्यातील एखाद्या प्रसंगात चांगला परिणाम घडून यावा असं वाटलं तर आपलं नशीब यावेळी चांगलं असावं असं वाटतं, तर लगेचच तुम्ही कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर करा. निश्चितपणे चांगला भव्य परिणाम घडून येतील याची खात्री बाळगा. म्हणजे प्रत्येक गोष्ट करण्यापूर्वी आपल्याला ग्रॅटिट्यूड हे द्यायचंच आहे. तर आता बघत आहोत आपण टास्क. जादूची कृती क्रमांक 21 म्हणजे आपला डे 21 डेचा टास्क, भव्य दिव्य परिणाम. डे 1ची प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड 10 वाक्य लिहायचे आहे, कारणे देऊन आभारी आहे असं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टीचे किंवा प्रसंगाचे चांगले आणि भव्य दिव्य परिणाम घडून यावेत असं वाटते त्या 3 महत्त्वाच्या गोष्टीची त्या 3 महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे त्या प्रसंग ते आठवायचे आहेत. आणि ज्या पद्धतीमध्ये जसं की कुठलंही काम असेल आणि ते चांगलं घडून यावं असं वाटते तर तशा प्रसंगाचे 3 निवड करायचे आहे आणि ते लिहून काढायचं आहे. आणि तुम्ही निवडलेल्या त्या 3 गोष्टींची यादी तुम्ही केली, त्यातील प्रत्येक गोष्ट घडून गेल्यानंतर तुम्ही लिहित आहात अशी कल्पना करा. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी लिहिले तर त्या प्रत्यक्षात खूप चांगल्या पद्धतीने घडून आल्या जशा तुम्हाला पाहिजे होत्या. आणि त्यानंतर तुम्ही जे आभारी आहे असं लिहिता तर ते अगोदरच घडून गेलंय आणि त्याबद्दलच तुम्ही आभारी आहे असं लिहिता, ते लिहायचं आहे. तर तुम्ही निवडलेल्या त्या 3 गोष्टीची यादी करा, त्यातील प्रत्येक गोष्ट घडून गेल्यानंतर तुम्ही लिहित आहात अशी कल्पना करून या या गोष्टीबाबत चांगला भव्य परिणाम घडून आला त्याबद्दल मी आभारी आहे असं लिहायचं आहे. त्यानंतर दिवसभरात जेव्हा कधी अनपेक्षित प्रसंगांना समोर जायची वेळ येईल तर ह्या 3 प्रसंगाची निवड करा ज्याचे चांगले भव्य परिणाम घडून यावेत असं तुम्हाला वाटतं, तुम्ही त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करता. प्रत्येक वेळी हे करताना ती गोष्ट घडवण्यापूर्वी तुमचे डोळे मिटून घ्या आणि मनातल्या मनात आभारी आहे हे म्हणा.
रात्री झोपण्यापूर्वी मॅजिक रॉक घ्यायचा आहे. दिवसभरात चांगल्या घडलेल्या गोष्टी त्याला सांगायचं आहे आणि रात्री झोपी जायचं आहे. ओके, हे झालं 21 डेजचं मॅजिक प्रॅक्टिसचा task. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपली एक व्हॅल्यू क्रिएट करा. Thank you so much. आणि जे कोणी या व्हिडिओवर आणि चॅनलवर नवीन आहेत तर त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जरूर चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you.